नमस्कार, मी मोनिका थोरात. मी ओळख आयुर्वेदाची या अंतर्गत काम करते आणि आज आपण नगर येथे आलेलो आहोत. तर या ताईंना मी दोन महिन्यापूर्वी आपलं अमृत ज्यूस दिलं होतं, तर त्यांना आधी काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय फरक पडलाय ते आपण त्यांच्याकडूनच ऐकूया. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अलका विलास शिंदे. मी अहमदनगर येथे राहते. मी एक महिन्यापूर्वी अमृत ज्यूस म्हणजे चालू केलं. मला पहिल्या दो दुसऱ्या बॉटलमध्ये चांगला फरक पडला. सांधेदुखीचा त्रास होता मला, गुडघ्याचा पण होता आणि मणक्याचा पण होता. तर आता हे ज्यूस घेते, माझी तिसरी बॉटल चालू आहे, पण आता मला चांगला फरक पडलेला आहे याच्यामुळं.
तुमची पायाची नस वगैरे ते काय प्रॉब्लेम?
नाही, हां, कमरेची नस दबलेली सांगितली होती, गुडघ्याची पण गादी फाटलेली होती. या औषधाने मला चांगलं फ्रेश वाटतंय आणि प्रत्येकाने हे ज्यूस घ्यावा असं मला वाटतंय. मल्टी विटॅमिन्स हे प्रत्येकाने हे औषध घ्यावं अशी माझी इच्छा आहे.
नमस्कार.